नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मराठा समाजातील तरुण व तरुणींसाठी मराठा समाज विकास मंडळ व माजी महापौर कल्याणीताई पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याच्या माध्यमातून मराठा समाजातील विवाह इच्छुक युवक व युवती तसेच त्यांच्या पालकांना अनुरूप स्थळ शोधून विवाह जुळवण्याची सुवर्ण संधी मिळते. कल्याण पूर्वेकडील गणेशवाडी येथील गणेश विद्या मंदिर शाळेत पार पडलेल्या या मेळाव्यात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, माजी महापौर रमेश जाधव, शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड, ठाणे महापालिकेचे माजी नगरसेवक रमेश शिर्के, ठाणे गटाच्या शहर संघटिका मीना माळवे व इतर मान्यवरांनी भेट दिली. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शरद पाटील, सुनील जाधव, गणेश पाबळे, सुधीर रामराजे, शांताराम गुळवे, नितीन पाटील, रेखा पाटील, मुक्ता चौदेसेकर आदींनी विशेष योगदान दिले. उपस्थितांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की मराठा समाज विकास मंडळ व कल्याणीताई फाउंडेशनच्या वतीने आज वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या वधूवर मेळ्यामध्ये शहापूर, जळगाव, नाशिक अशा अनेक जिल्ह्यांमधून वधूवर मेळ्यासाठी आले आहेत आणि आम्ही या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक व्यासपीठ निर्माण करून दिले आहे की ज्यामध्ये ओळख नसली तरी आम्ही जवळीक निर्माण करून देण्याचं काम या समाज फाउंडेशनच्या वतीने करत आहोत.
मराठा समाज विकास मंडळ व कल्याणीताई फाउंडेशनच्या वतीने आज वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. या वधूवर मेळाव्यामध्ये शहापूर असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, या सर्व शहरातून, या सर्व जिल्ह्यातून अनेक असे वधू आणि वर या इथे आलेले आहेत. एक या फाउंडेशनच्या वतीने आम्ही एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे की नागरिकांना एक सुविधा केली आहे की आज नागरिकांना ओळख ही नसते आणि ती जवळ जवळीक निर्माण करून द्यायचं काम या दोन्ही समाजाच्या वतीने व फाउंडेशनच्या वतीने आम्ही करत आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.